नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
बलभीम संदीपान निलटे, राहणार तांदवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, तुम्हाला काय त्रास होता?
मला अन्ननलिकेचं कॅन्सर होता. 24/12/24.
बर, मग काय केलं तुम्ही त्याला?
त्याला तदनंतर तुमच्याकडं आम्हाला कळाले की Navnath Dudhal सर हे अगोदर मी 2 केमो घेतले होते.
नाही, अगोदर काय केलं तुम्ही? 2 केमो घेतले.
सातारला ओंको सेंटरला. मग तिथं माझी प्रकृती मला सांगितले होते 12 केमो घ्यायला.
किती केमो सांगितले होते तुम्हाला? 12 सांगितले होते.
हा, मी 2 केमोतच माझी परिस्थिती ढासळली, अशी माझी बॉडी पाकच ही झालं. मी 77 किलो वेट होतं माझं, 57 किलो वेट झालं. मग मला चालताना असं दारू पेल्यावनी होयाचं, असं बोहणल्यावनी. मी म्हणलं आता मला दारुडी बी म्हणते ती काय आता काय म्हणायला लागली ही दारू पिरू पिते का. मग परत काय व्हायला लागलं, गाडी चालवायला लागलो तर बॅलन्स सुटायला लागला गा, कारण माझे पेटलेट वाढल्या होत्या. मग मी तिसऱ्या केमोला गेल्यावर तेथील डॉक्टर म्हणले तुमचे आता केमो होत नाही, तुम्ही रिटर्न माघारी जावा गावात गावी तुमच्या. मग तिथून आलं, मग तिथून आमच्या गावातल्या एका मित्रानं मला म्हणलं एक असं पत्ता दिला की म्हणलं मीच येतो स्वतः तुझ्या संगट, माझा दोस्त आहे तुम्ही आणि तुम्ही सहकार्य बी करता आणि तुमच्यासाठी माझा जीव किळकिळ करतोय, मी येणार स्वतःचा. मग त्यांनी स्वतःची गाडी घेतली, स्वतः आम्ही आलो आणि पहिल्याच वेळेला आम्ही इथं आल्यावर औषध घेतली. आता मी जवळजवळ 70-80% मला कॅन्सर आहे का हे मला जाणवतच नाही आता.
Very good. जितका रिझल्ट तुम्हाला किती महिन्यामध्ये मिळाला?
फक्त 2 महिन्यात.
2 महिन्यामध्ये इतका रिझल्ट चांगला मिळाले. मग आता हे तुम्ही जनता आपल्या कोरोना काळाच्या नंतर इतका खतरनाक कॅन्सर प्रमाणात वाढलेले आहे आणि आता 1 ते 1.5 वर्षामध्ये प्रत्येकाच्या घरात कॅन्सर येणार आहे, त्या लोकांना तुम्ही संदेश काय द्याल?
त्या लोकांनी मी पहिल्यांदा सांगेन की गोमातेच्या संपर्कात राहा तुम्ही आणि गोमातेची सेवा करा. गोमातेला ह्याला ह्याला कत्तलखान्याकडे जाऊ देऊ नका, त्याला रोका. आणि तुम्ही गोमातेला जे आपण कोण आजारी पडतो ती गोमातेला सगळं कळतं, नैसर्गिक काय आपत्ती होणार आहे ती सगळं प्राणीशने अगोदर कळते. त्यामुळे तुम्ही गोमातेच्या सान्निध्यात जावा, तुम्हाला कुठलाच रोग, कॅन्सर काय कुठलाच रोग राहणार नाही.
बरोबर.
आणि तिच्यापासून ते पंचगव्य करा.
आता सध्या जे तुम्हाला हे थेरपी चालू आहे, व्हेरी गुड.
गोल्डन थेरपी चालू आहे मला.
गोल्डन थेरपी आजच पहिला त्यांच्यावर प्रयोग चालू आहे. तर गोल्डन थेरपीमध्ये तुम्हाला ज्यांना कॅन्सरच्या गाठी असतील, ट्युमर असेल, शरीरावर कुठलीही गाठ असेल, त्या गाठीसाठी आपण 5 पदार्थांचा ज्यूस देतोय आपण त्यांना. आणि त्याच्यामध्ये त्यांची गाठ, त्याचा ज्यूस 4 ते 5 दिवस जरी तुम्ही घेतला तर 50% त्यांची गाठ डिझॉल्व्ह होते आणि कॅन्सर रिव्हर्स होतो. तर कुठल्या कुठल्या 5 वस्तू आहेत तुम्ही सांगू शकाल?
सांगू शकतो.
सांगा.
पुदिना, कढीपत्ता, धनिया, हळद आणि कडुलिंबू.
पुदिना, कढीपत्ता, धनिया, हळद कडुलिंब. Very good. आणि ह्याचा ज्यूस त्यांनी प्यायचा आणि रोज अन्नच खायचं नाही 4-5 दिवस. 4 दिवस ह्या 4-5 ज्यूसवर राहायचं. मग तुम्हाला त्याचं प्रमाण वगैरे तुम्हाला त्याच्यात सांगितलं जातं. आणि त्याच्यामध्ये अजून ऍडिशनल काय काय टाकलं याच्यात?
पिंपळाचं पानं, परत वडाची पानं, परत पेरूची पानं, परत आंब्याची पानं आणि करेला.
करेल हे टाकून सगळं बारीक करून आज ही गोल्डन थेरपी तुम्हाला चालू आहे आणि हळद पण टाकलेली.
हळद सांगितलं.
तर याच्यामध्ये तुम्हाला तो ओली हळद असल्यामुळे त्याचा पिवळा कलर आलेला नाहीये. तर हे तुम्ही आमचे बलभीम होते, तर यांच्यासाठी खूप बघाल ना, यांचा इन्स्पायर होण्यासारखा यांचा रिझल्ट बघा. 2 महिन्यामध्ये ते कॅन्सर असं वाटतात का तुम्हाला? ते एवढे किमो त्यांना, तर पुढचे किमो घेणार का तुम्ही?
आयुष्यात कधी घेणार नाही.
भविष्यात घेणार नाहीत? म्हणजे कॅन्सरकडे जाणार नाही तुम्ही हॉस्पिटल?
नाही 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 ॲलोपॅथिक दवाखान्यातच मी जाणार नाही.
तुम्ही गेला तर माझ्याकडे येणार का परत?
मी जाणारच नाही तर.
मग ते जाणारच नाहीत. मी त्यांना सांगतोय, आपली जर हे नॅचरोपॅथी निसर्गाच्या माध्यमातून आणि गोमातेच्या माध्यमातून हे जर ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला हॉस्पिटलला जायची गरज लागतच नाही. आणि कुठलीही टेस्ट इथून पुढे कराल का?
नाही नाही, पीटी स्कॅन करणार नाही, कुठली टेस्ट करणार नाही, MRI करणार नाही, CT scan करणार नाही, सोनोग्राफी करणार नाही.
का करणार नाही? कारण त्यांनी त्याच्या साईड इफेक्ट आहे, त्यांनी कॅन्सर वाढतो.
साईड इफेक्ट आहेत जास्त. वाढतो, कमी होत नाही पण वाढतो.
वाढतो. हे होते आमचे बलभीमजी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.